नुकताच ठाणे महानगरपालिकेचा DPR मंजूर झाला असून ठाणे महापालिकेच्या DPRमध्ये खारीगाव येथील मुख्य रस्ता हा हायवेला जोडण्यासाठी एका नवीन रस्त्याची निर्मिती महानगरपालिकेकडून करण्याचे ठरले होते आणि त्यानुसार हरकती सूचना देखील मागवण्यात आल्या होत्या. संबंधित रस्त्यांमध्ये अनेक इमारती तसेच अनेक वर्ष जुनी मंदिरे ही येत असल्याने स्थानिक नागरिकांनी यावर हरकती देखील नोंदवल्या होत्या. त्या अनुषंगाने महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे सुनावणी झाल्यानंतर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मध्यस्थीनंतर त्याचप्रमाणे स्थानिक खासदार श्रीकांत शिंदे यांच्या आग्रहास्तव संबंधित रस्त्याची मंजुरी महानगरपालिकेने रद्द केल्याचे समोर येत आहे. स्थानिक नागरिकांनी आपली घरे वाचल्याने सुटकेचा श्वास सोडला आहे. याच गोष्टीमुळे स्थानिक नागरिकांमध्ये अतिशय जल्लोषाचे वातावरण झाले असून आज ग्रामदेवी जरीमरी मंदिरात आरती करून स्थानिक नागरिकांनी खारेगाव व बँड वाजवून पेढे वाटत जल्लोष साजरा केला.
ग्रामदेवता जरीमरीचा हा आमचा विजय आम्ही समजतो. आमच्या पाठीमागे आमची ग्रामदेवता होती. 300-350 वर्षापूर्वी आमचं मंदिर जो आहे आणि या भागात राहणारे 1,500 ते 2,000 लोक राहतात. या भागामध्ये 15-16 इमारती आहेत, भूमिपुत्रांची घरं आहेत. आम्ही एकूण सर्वे केल्यानंतर आमच्या लक्षात आलं का संपूर्ण गाव, ज्यांना भूमिपुत्रांचं गाव म्हणतो खारेगाव पाखाडे, पाखाडे हा आमचा कळवा ग्रामपंचायत यायचा, पाखाडे एरिया तो, पण संपूर्ण आज 12 मीटरचा रस्ता तो 25 मीटर घेण्यात आला. सर्वांच्या मनात भीती निर्माण झाली. काही काही नोटीस आल्यानंतर तातडीने या भागात आम्ही साने गुरुजी वाचनालयामध्ये जाऊन आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली का कुठल्या परिस्थितीमध्ये आपण याला विरोध केला पाहिजे. आम्ही मिटिंग घेतल्या, प्रत्येकाला सांगितलं का आपण सोसायटी आपण हरकती घ्या. आमच्या आयुक्तांपर्यंत त्या हरकती गेल्या. राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आलं का खारेगावचं DP तर चुकी टाकले, ते लक्षात ठेवा का शकता आज याला म्हणतो आपण स्वामी समर्थ, तो 30 मीटरचा रस्ता आहे. खारेगावातला काशीनाथ पाटील मार्ग हा 15 मीटरचा आहे. बुधाजी पाटील मार्ग हा 15 ते 20 किलोमीटर आहे. आणि नाईट 4 रस्ते असून या रस्त्याची काही गरज नसताना प्रशासनानं कुठल्या पद्धतीने डीपी टाकला कल्पना, पण त्या लक्षात आलं का आपण हा डीपी चुकीच्या मार्गाने टाकलेला आहे, का आपण भूमिपुत्र उद्ध्वस्त करतोय. त्यामुळे मी आज राज्याचे मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब असतील, मान्य खासदार श्रीकांत शिंदे असतील, आमचे मान्य दशरथ पाटील, आमचे सन्मान्य नगरसेवक सूर्यकांत पाटील असतील, आमचे सगळे आमचे या भागात कार्यकर्त्यांचे, कारण आम्ही याचं शिष्टमंडळ जाऊन तर सामान आम्ही सांगितलं नसतं तर आज आमचा हा मोर्चा निर्माण झाला नसता. पण मला असं वाटतं हा ऐतिहासिक विजय महाराष्ट्रामध्ये मला वाटतं. आणि मला वाटतं काही म्हणजे काय बोलतील आम्हाला माहीत आहे, पण हा जो क्षण झाला तो विजयाचा क्षण आहे मला स्वतःला वाटतं. शेवटी राज्याचे जेव्हा उपमुख्यमंत्री शब्द देतात DP हा रद्द झालेला आहे, आज तर GR येईलच. आता प्रत्येक GR कधी येईल? तर मी सध्या एक नगरसेवक 15 वर्ष होतो, 20 वर्ष आम्हाला झाले. GR हा लगेच येत नाही, कारण नगरपालिकेमध्ये एकदा ठराव असतो त्याला 15 2 महिने लागतात.
GR लवकर येईल आणि माझ्या भागात जी जुनी जुनी घरं 70-75 वर्षाची जुनी घरं आहेत त्यांना तातडीने प्लॅन टाकून घरं स्वतःला मिळतील. कारण प्रत्येकाच्या घरात प्रपंच वाढत आहे आणि प्रत्येक राहण्याची सोय आज माझी स्वतःची भूमिपुत्र जर बाहेर असेल आज दुर्दैव प्रकार वाटतं तर एक आनंद आहे आमच्याकडे, तुम्हाला सांगतो. तर या भागात आमच्या जरीमल देवीची यात्रा असते, बुद्धपौर्णिमा यात्रा असते, संपूर्ण गाव एकत्र असतो आमचा. त्यानंतर आमचा जयभाचा गणपती असतो आज, त्यात जयभाचा गणपती 21 दिवसाचा गणपती असतो. त्याच्यानंतर आमची होळी असते. हे सण आम्ही सगळं एकत्र असतो आणि गणपती 27 तारखेला येणार आहेत, पण विसर्जनाच्या वेळेस सुद्धा ही गावाची परंपरा आहे का सगळे गणपती एकत्रच वाजवत नसतं, ही परंपरा आहे आणि तो आज आनंदमय झालेला आहे.
सेक्टर 8मधील 60 फुटी रस्ता त्याच्यावरून एक 9 फीटला जोडणारा मधूनच गावातून एक रस्ता काढण्यात आला होता. यामध्ये गावदेवी मंदिर, स्वातंत्र्य सैनिकांचे घरं आणि मुख्य गाव या ठिकाणी त्या बाधित होणार होता. अशा परिस्थितीत आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना गाऱ्हाणं घातले. त्याप्रमाणे आम्ही या गावचे आपल्या या परिसरातले खासदार श्री श्रीकांत शिंदे यांनाही देखील आम्ही विनंती केली. त्याप्रमाणे आम्ही आयुक्तांकडे आमच्या हरकती केल्या. आयुक्तांनी देखील आम्हाला याबाबत निश्चित सहकार्य केलं की जेणेकरून या आरक्षण निघालं पाहिजे आणि त्याप्रमाणे त्यांनी सहकार्य केलं. निश्चित आम्ही त्यांचं मनापासून आयुक्तांचाही आभार आहे. आणि या ठिकाणी माननीय पालकमंत्री एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे यांचा आम्ही मनापासून आभारी आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणची संस्कृती हरप होणार होती, कारण मूळ संस्कृती ही गावात ज्या जन्माला येते आणि ती संस्कृती नष्ट होणार होती. याबद्दल आम्ही जो रस्ता बाधित रस्त्याने जी घरं बाधित होणार होते या सर्वांचा दुवा निश्चित माननीय उपमुख्यमंत्री यांना मिळेल असं मला आशा व्यक्त करतो. आपण या ठिकाणी जे काही आरक्षण रद्द केल्याबद्दल पुनश्च सर्व अधिकारी वर्ग आणि या ठिकाणचा मंत्री महोदय यांचं मनापासून आभार मानतो.
रस्ता आहे तो रद्द केला, याच्याबद्दल आमचे स्थानिक नगरसेवक उमेशजी पाटील, आमचे प्रेरणास्थान दशरथदादा पाटील, तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब, तसेच डॉक्टर जितेंद्र आव्हाड ह्या सर्व लोकांनी आज प्रयत्न केले आणि आमचा हा DP रस्ता रद्द करून आमच्या सर्व सोसायट्यांचं जे आज बिल्डिंग जाणार होत्या त्या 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 त्यांनी त्या DP रस्ता रद्द झाल्यामुळे वाचले आहेत. आम्ही आमच्या दत्तकृपा सोसायटीच्या आणि खारेगावच्या तमाम सोसायटीच्या वतीने दशरथदादा पाटील साहेब, उमेश पाटील साहेब यांचे आम्ही आभार मानतो. धन्यवाद सर.
मंदिर वाचलं त्याचा आम्हाला आभारी वाटते आहे. म्हणून आनंद उत्सव आम्ही साजरा करणार आहोत. सर्व महिला मंडळ नाचून साजरा करणार आहोत आता.